नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमधले आपले सहर्ष स्वागत. हे आपण यावर्षी हळदीचं जुगाड केलेलं आहे खत पेरण्यासाठी. आता हे आपलं 4.5 फुटावर बेड आहे दोन, आणि हे नवीन यंत्र दोन्ही सरीच्या मधनं हळद टाकण्यासाठी. चलून दाखवा एकदा. आता बघा, पूर्ण हळद झाकल्या जाते, आपलं खत झाकल्या जातो. आता याचे दोन फायदे आहेत समजा, मजुरांची बचत होते आणि समप्रमाणात पूर्ण जमिनीत खत, सर्व जमिनीत एकसारखा खत चालल्या जातो. तर मला वाटतं 2000 रुपयाला आहे ना, 2000 रुपयाला यंत्र आहे. एका बेडला 4 किलो खत लागतो आहे. आता हा बेडची लांबी जवळपास किती फूट आहे? 240 फुटाला 4 किलो समप्रमाणात प्रत्येक बेडला खत पडतो आहे. तर हे यंत्र जरूर घ्या. धन्यवाद.